सृष्टी, तुझं आज पण प्रेम आहे ना माझ्यावर?
तवा पण नव्हतं.
असं असेल तर माझा फोन नंबर तुझ्या मोबाईल मधून डिलीट कर.
सेवच नाही केला.
ठीक आहे, बघ विसरून जा मला.
विसरून जायला तुझी आठवण तर आली पाहिजे.
ठीक आहे सृष्टी, तुला जर असंच वाटत असेल ना तर मी तुझ्या लाईफ मधून कायमचा निघून जातो.
तुला मी माझ्या लाईफ मध्ये इनच कधी केलता?
बघितलं बागेत का आलती?
माझ्या पोरांना घेऊन आले होते मी.
तुझं लग्न बी झालं का?
अहो, तुम्ही पुरुष राग आल्यावर काय करताय?
आम्ही एकांत शोधतो शांतता मिळण्यासाठी, आणि तुम्ही बायका?
आम्ही नवऱ्याला शोधतो भांडण करण्यासाठी.
कोण म्हणतं, कोण म्हणतं, कोण म्हणतं की नवरा बायकोला काहीच देत नाही? देतं ना. टेन्शन, डिप्रेशन, टोमणे आणि सगळ्यात जास्त महत्वाचं लेक्चर.
लोक स्वतःच्या बायकोचा फोटो कधी बघणार नाही, पण दुसऱ्याच्या बायकोचा फोटो मात्र झूम करून डोळे ताणून बघतील.
होय ग, तुला माझ्यासोबत वाद घालून काय मिळतंय?
मला तुमच्यासोबत वाद घालून तो आनंद मिळतोय जो काशी आणि हरिद्वारला जाऊन सुद्धा मिळत नाही.
बायका नवऱ्यांना किती जरी दापा ठेवत असत्याल तरी त्यांच्या मैत्रिणीपाशी गेल्या त्या असंच म्हणणार, नको बाया, त्यांना जर कळलं ना तर तो माणूस कच्चा खाईल मला.
सगळ्यात टॅलेंटेड लोक ती आहेत जी फोनवर बोलताना हळूहळू बोलतात. माझा आवाज साऱ्या गल्लीत होतो.
माझी उतरली, तुमची उतरली का नाही? भिंतीवरची जुनी कॅलेंडर. मसनी काय वाटलं आलं असेल म्हणा, नाहीतर काय.
अहो ऐका ना, तुमचा बर्थडे आहे ना, तुम्हाला गिफ्ट काय देऊ?
जीव दे.
काय?
अरे जीव दे, नंतर सांगतो.
शेतकऱ्यांच्या पोरांचं राहणं कसं बी असू द्या, पण वागणं रुबाबातच असते.
शेती ऐकायची नसते हो, शेती राखायची असते.
सूरज चव्हाण म्हटला होता, आधी कलियल मग लग्न. आम्ही आधी लग्न केलं, मग कलियल कुठं गेलं पत्ताच नाही लागला.
मांजर आणि नवरा कुठेही सोडा, पण संध्याकाळच्या घरी येतातच.
हा, बायको आणि बोका किती बी लाड करा, गुरगुर करणारच.